Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
नडशी येथे बिबट्याच्या हल्ल्यात दोघे जखमी. कराड तालुक्यातील नडशीमध्ये पाणी पुरवठा टाकीजवळ बिबट्यानं दुचाकीवर हल्ला केला. ही घटना मंगळवारी रात्री साडेआठ वाजता घडली. जखमींना तातडीनं कराडच्या वेणुताई चव्हाण शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रदीप थोरात, हर्षदा थोरात वय वर्ष अठ्ठावीस, मुलगा मानस थोरात वय वर्ष चार असं बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्यांची नावे आहेत. तीन दिवसांपूर्वी मयूर गुजर यांच्यावर आणि पंधरा दिवसांपूर्वी समाधान माने यांच्यावर दुचाकीवर बिबट्यानं हल्ला केला होता. या सलग घटनांमुळे गावकरी भयभीत झालेत. रात्री घराबाहेर पडणं धोक्याचं बनलं आहे. या गंभीर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी सहाय्यक उपवन संरक्षक जयश्री जाधव यांनी शनिवारी नडशी गावाला भेट दिली. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी ललिता पाटील, रोहन माने, वनरक्षक सानिका घाटगे, शीतल पाटील आणि ग्रामस्थ उपस्थित होते. बुधवारी तातडीनं कॅमेरे आणि सापळे लावण्यात आले आहेत. प्रतिनिधी प्रज्वल जाधव.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.